आपल्या गावाकडील माहितीमध्ये आपलं स्वागत आहे. मी सारंग सावंत. इकडे सोलापूर जिल्ह्यात कडाक्याचं ऊन ऊन ताण भूक हरून काम करावं लागतं पोटासाठी. परंपरेने चालत आलेला व्यवसाय पुढं चालवला जातो आणि त्यावर केला जातो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह. पूर्वीच्या काळातील भाता कसा होता आणि शेती अवजारं बनवणं कसं आहे बघा.
बघायचं हो हे. काय ना काय ना भाता हे नाही असं दिसत नाही, बंद झाले असलं सगळं.
बंद झालंय, बंद.
भाता कुठला एक मॉडेल?
मॉडेल नगरचा आहे, पण भीमानगर राहायला आपण.
राहायचं नाही, भाता भाता.
भाता शिर्डी साईबाबा.
शिर्डी साईबाबा.
हा.
तिथं बनला जातो का?
हा, तिथं बांधला जातो.
आता मशनी आता होय दादा, आता मशनी आल्या तर अजून भाता कसं काय चालवताय तुम्ही?
हे आम्हाला लागतं, ह्याच्याशिवाय करमत नाही.
लाईट नसल्यामुळे प्रॉब्लेम येत आहे का? त्याच्यामुळं भाता. बरं, बरं. कुठले आहे तुम्ही?
अरे.
हे उजरी भीमानगर.
संजय पाटील.
बरं बरं, ठीक ठीक ठीक.